चला, माझं आज आवरलंय लवकर <clears throat> म्हणून जरा बसले निवांत. आणि मुलांची शाळा थोडीशी उशिरा होती, म्हटलं रेसिपी घ्यावी तुमच्याबरोबर. आज मुलांना मी फ्लॉवरची भाजी देणार आहे. शक्यतो फ्लॉवर म्हटलं की त्याला थोडासा उग्र वास येतो, पण ते मिठाच्या पाण्यामध्ये वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं तर तो वास येत नाही, अजिबात येत नाही. तर मस्तपैकी पाच ते सात मिनिटात होणारी आणि टिफिनला तर योग्य आहेच, पण तुम्ही जेवणामध्ये पण करू शकता अशी लवकर होणारी झटपट चटपट फ्लॉवरची भाजी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आज आपण बघणार आहोत फ्लॉवरची भाजी कशी करायची ते. आजची रेसिपी जी आहे ती टिफिन रेसिपी आहे. टिफिनला आपण जेव्हा फ्लॉवरची भाजी देतो ती पटकन कशी करायची ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कधी कधी उठायला उशीर होतो, कधी कधी सकाळी लवकर जाग येत नाही, तर अशा वेळेला आपल्याला भाजी करायचा खूप टेन्शन येतं, भाजी कशी होईल, पटकन कशी होईल. तर फ्लॉवरची भाजी अगदी चविष्ट रुचकर अगदी पाच ते दहा मिनिटात कशी होईल ते तुमच्याबरोबर शेअर करते आज. चला, आणि आता आज आपल्याला जी भाजी करायची आहे त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. हा जो फ्लॉवर आहे हा मी स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये म्हणजे आधी चिरून घेतलाय बारीक आणि मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलाय. नंतर हा लागणार आहे टोमॅटो, हे आलं आणि मिरची याचं वाटण आहे, वाटीभर मटार आहे आणि कोथिंबीर आहे, एवढंच साहित्य लागणार आहे. आणि आपल्याला फोडणी करायची आहे आता. चला, आता मी कढईमध्ये अगदी कमी तेलामध्ये ही भाजी करायची आहे, कारण टिफिनला देताना तेल आपण कमी वापरतो. कारण काय होतं, आजकालचे टिफिन लीक प्रूफ आहेत, पण काय किंवा रस्सा गळतो किंवा त्याचं तेल गळतं, म्हणून अगदी कमी तेलामध्ये चविष्ट भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवते. चला, आता मी कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलंय, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी, जिरे आणि मोहरीची फोडणी घालायची. नुसती मोहरी घालायची नाही, खूप छान लागतं कारण हे जिरे हे छान तडतडलं की मग याच्यामध्ये निम्म आलं मिरचीचं जे वाटण आहे ते फोडणीला लावायचं आणि निम्म वाटण आपण वरून भाजीला लावणार आहोत. हिंग घालूया, हिंग, थोडीशी हळद, कारण ही जी भाजी असते ही अगदी फिक्या पिवळ्या रंगाची भाजी खूप छान लागते, म्हणून हळद अगदी थोडीशी घालायची रंग येण्यापुरती. आलं मिरचीचं वाटण याच्यात करून घेतलंय, यातलं निम्म वाटण फोडणीत टाकायचं आणि निम्म वाटण भाजीला लावायचं. तसंच या भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आधी फोडणीमध्ये, सॉरी, आणि नंतर घालणार आहोत आपण टोमॅटो. टोमॅटो बरोबरच वाटाणा घालायचा म्हणजे तो उडत नाही, नाहीतर फोडणीत डायरेक्ट मटार घातल्यानंतर ते उडतात अंगावरती, म्हणून हे छान हलवून घ्यायचं. दोन मिनिटं याच्यावर झाकण ठेवूया.
दोन मिनिटासाठी झाकण ठेवते आणि मग आपण याच्यामध्ये फ्लॉवर ॲड करणार आहोत. दोन मिनिटासाठी मी भाजीवर झाकण ठेवलं होतं टोमॅटो आणि मटारवरती. आता हा जो फ्लॉवर आहे हा फ्लॉवर याच्यामध्ये ॲड करायचा. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि भाजी छान हलवून घ्यायची आपल्याला. हे बघा, अगदी हलक्या पिवळ्या रंगाची भाजी खूप छान लागते, कलरफुल दिसते आणि चविष्ट पण होते. फक्त आलं मिरची टाकल्यानंतर याच्यामध्ये वरती मसाला किंवा लाल तिखट असं काही घालायचं नाही, नाहीतर मग चव बिघडते. आता या भाजीला उरलेली जी आलं मिरचीची पेस्ट आहे, लसूण नाही लावत मी, प्रत्येकाच्या चॉईसवर आहे, मी तर लसूण लावत नाही, लसूण काही मी घालत नाही, फक्त आलं मिरचीचंच वाटण लावते आणि त्याची भाजी खरंच खूप चविष्ट होते. हे बघा, मस्तपैकी ही भाजी छान हलकी पिवळ्या रंगाची झाली आहे आणि अशीच छान लागते. आणि आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातलं. आणि जी कोथिंबीर आहे आपली उरलेली, ही भाजी शिजल्यानंतर शेवटी घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो रंग आहे तो हिरवागार राहतो. असं डायरेक्ट शिजताना जर तुम्ही तुम्ही थोडीशी कोथिंबीर फोडणीत घातलेली आहे, पण उरलेली जी कोथिंबीर आहे ती शेवटी घालणार आहोत भाजी शिजल्यानंतर, म्हणजे त्याचा जो रंग आहे तो हिरवागार राहतो म्हणून. आता आपण याच्यासाठी शिजण्यासाठी झाकण ठेवूया याच्यावरती. खूप सोपी रेसिपी आहे. आता ही भाजी मी हलवली एकदा, याच्यावरती आपण झाकण ठेवूया. मीठ टाकल्यानंतर भाजीला नॅचरल पाणी सुटतं, पण भाजी खाली लागू नये म्हणून अगदी दोन ते तीनच चमचे पाणी याच्यामध्ये घालायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि या झाकणावर मी पाणी घातलंय म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता ही भाजी शिजायला मोजून दहा मिनिटं लागतील आणि आपली भाजी तयार होईल. चला बघूया. बघा, भाजीला थोडीशी वाफ आलेली आहे. आता एवढी वाफ आल्यानंतर काही काही जणांना काय वाटतं की भाजी आळणी होईल किंवा कमी तिखट होईल. अशा वेळेस काय करायचं, <clears throat> तिखटाच्या ऐवजी आपला एव्हरेस्टचा जो हा गरम मसाला असतो, हा थोडासा गरम मसाला तुम्ही ह्या भाजीमध्ये ॲड करू शकता, अगदी छान लागतो. माझं पहिल्यांदा तुम्हाला दाखवायचं राहिलं, पण ही एक टीप सांगते. भाजी जर तुम्हाला थोडीशी तिखट वाटत असेल, हवी असेल की अजून जास्त थोडी तिखट हवी, तर तिखट नाही घालायचं. अशा वेळेस काय करायचं, हा जो गरम मसाला आहे, तुमच्याकडे कुठलाही गरम मसाला असेल तर तो गरम मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा ॲड करायचा, किंवा तुम्ही किचन किंग मसाला टाकला तरी सुद्धा चालतो, पण कुठला तरी मसाला, फक्त काळा मसाला आणि लाल तिखट टाकायचं नाहीये, त्यांनी भाजीची चव बिघडते. ह्या भाजीची मी आता जी रेसिपी दाखवली त्या भाजीची चव मी म्हणते.
हे बघा, थोडासा गरम मसाला तुम्ही ॲड करा आणि मग तुमची भाजी खूप छान लागेल आणि मस्त चविष्ट होईल. ज्यांना तिखट हवं असेल, थोडी झणझणीत हवी असेल तर झणझणीत सुद्धा होईल आणि चविष्ट होईल. हे बघा, आणि त्याचा कलरच इतका छान दिसतोय. आणि टिफिनच्या ज्या भाज्या असतात ह्या जरा फिक्या असतात, कारण आपल्याला बाहेर जायचं असतं म्हणून आपण टिफिन जास्त जळजळीत करत नाही, कारण आपल्याला शाळेत किंवा ऑफिसला काम करायचं असतं म्हणून. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि भाजीला एक वाफ काढून घेऊया. झाकणावरच्या पाण्याला छान उकळी फुटत चालली आहे, भाजी आपली तयार होत आली आहे. आता ह्या स्टेजला आल्यानंतर ह्या भाजीमध्ये ही जी उरलेली कोथिंबीर आहे ही सगळी याच्यामध्ये वरून घालायची, म्हणजे आपली भाजीतली जी कोथिंबीर आहे याचा रंग हिरवागार राहतो आणि आपली भाजी हे बघा तयार झाली आहे. फ्लॉवर, मटार, टोमॅटो हे सगळं छान शिजलंय, मस्त भाजी तयार आहे. हे बघा, आपली फ्लॉवरची टिफिनसाठी किंवा तुम्ही रोजच्या जेवणात सुद्धा अशी भाजी करू शकता. ही भाजी तयार आहे, मोजून दहा मिनिटात, सात ते दहा मिनिटात तयार झाली आहे. आपली फ्लॉवर, मटार आणि टोमॅटोची भाजी तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो पण घालू शकता, कांदा घालायचा नाही, फक्त टोमॅटो किंवा बटाटा तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनल घालू शकता. हे बघा, सुंदर भाजी तयार झाली आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि छोटीशी रेसिपी मी आज घरात ही भाजी टिफिनसाठी मुलांच्या करणारच होते म्हणून तुमच्याबरोबर शेअर केली. तर आजच्या फ्लॉवरच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी साधी आणि सोपी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की ही रेसिपी करून बघा. बाय.